नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण श्री विष्णु सहस्रनामाचा जो दुसरा श्लोक आहे त्या श्लोकामध्ये आलेल्या नावांच्या अर्थाचा विचार केला. या व्हिडिओमध्ये आपण श्री विष्णु सहस्रनामाच्या तिसऱ्या श्लोकामध्ये जी काही नावं आली आहेत त्यांच्या अर्थाचा संक्षेपाने विचार करणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणास विनंती, आपल्याला जर व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. विष्णु सहस्रनामाचा जो तिसरा श्लोक आहे तो याप्रमाणे आहे. योगो योग विदानेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंह वपुः श्रीमान केशवः पुरुषोत्तमः. यापैकी जे पहिलं नाम आहे ते आहे योग. योग हा जो शब्द आहे हा संस्कृतमधल्या युज धातूपासून आलेला आहे आणि त्याचा अर्थ आहे दोन गोष्टी जोडणे किंवा दोन गोष्टींची सांगड घालणे. जीव आणि शिव, जीवात्मा आणि परमात्मा यांचा संयोग घडवणारी, यांना एकमेकांशी मिळवणारी जी महाशक्ती आहे, जो परमात्मा आहे, त्याला योग असं म्हटलेलं आहे. आणि ह्या योगाचे प्रकार आपल्याला भगवद्गीतेमध्ये देखील आढळतात. कर्मयोग, आपल्या हातातून घडणारी कर्म अतिशय प्रामाणिकपणे करणे. ज्ञानयोग म्हणजे आपण जी कर्म आपल्या हातून करत असतो त्याचा वास्तविक कर्ता आपण नसून आपल्यामध्ये विद्यमान असलेला परमेश्वर आणि त्याची शक्ती हीच वास्तविक कर्ता असते याचं ज्ञान आणि त्या ज्ञानासह आपल्या हातून घडणारं कर्म कौशल्याने करणे याला म्हणतात ज्ञानयोग. आणि त्याचप्रमाणे तिसरा जो योग भगवद्गीतेमध्ये सांगितलेला आहे तो आहे सांख्ययोग. कर्मयोग, ज्ञानयोग आणि सांख्ययोग या तिन्ही योगांचं ज्याला वास्तविक ज्ञान आहे आणि त्याचप्रमाणे या तिन्ही योगांची ज्याने निर्मिती केलेली आहे, योगशास्त्राची निर्मिती केलेली आहे, त्या सर्व योगशास्त्रांचा जो योगीश्वर आहे आणि जो योगेश्वर आहे त्याला उद्देशून हे योग असं नाम आलेलं आहे. त्याच अर्थाने पुढचं नाव येतं योगविधान नेता. नेता म्हणजे पुढारी, जो सर्वात पुढे असतो, जो सर्व योगशास्त्र जाणणाऱ्यांचा, सर्व योग्यांचा पुढारी आहे, सर्व योग्यांमध्ये वरिष्ठ आहे, जो योगीश्वर आहे, योगेश्वर आहे, त्याला योगविधान नेता असं नाव दिलेलं आहे. पुढचं नाव आहे प्रधान पुरुषेश्वरः. आपणास आठवत असेल मागील व्हिडिओमध्ये आपण पुरुष शब्दाचा अर्थ पाहिला. पुरम शेते इति पुरुषः, जो आपल्या शरीराला निर्माण करतो आणि त्या शरीरामध्ये आत्म्याच्या रूपाने प्रविष्ट होतो त्याला पुरुष असं म्हटलेलं आहे. शेषशाही भगवान श्रीमन नारायण, भगवान श्रीहरी विष्णू हे आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये आत्म्याच्या रूपाने विद्यमान आहेत. मग तो पुरुष असो किंवा ती स्त्री असो किंवा कोणी तृतीयपंथी देखील असो, सर्वांमध्ये जो आत्मा विद्यमान आहे तो भगवान श्रीहरी विष्णूंचाच अंश आहे आणि सर्वांच्या शरीरामध्ये ते प्रविष्ट होऊन राहिलेले आहेत. या अर्थाने पुरुष शब्द आला. आणि सर्व पुरुषांचा देखील ईश्वर म्हणजे जी काही परमेश्वराची रूपं आपण मानतो त्या सर्व रूपांचा जो सर्वोच्च ईश्वर आहे त्याला प्रधान पुरुषेश्वरः असं नाव इथे दिलेलं आहे.
पुढचं नाव आहे नारसिंह वपुः. आपल्या सर्वांना भगवान श्री नारायणांचा नृसिंह अवतार माहीत आहे. हिरण्यकश्यपूच्या जाचातून आपल्या प्रिय भक्ताला प्रल्हादाला वाचवण्याकरता कनवाळू श्रीमन नारायणांनी नृसिंह अवतार घेतला, जो होता अर्धा सिंह आणि अर्धा मनुष्य. हा अतिशय विक्राळ आणि भयंकर असा अवतार आहे, जो भगवान नारायणांच्या दश अवतारांपैकी चौथा अवतार आहे. त्याला म्हटलेलं आहे नारसिंह वपुः. वपुः म्हणजे शरीर, ज्याने अर्ध सिंहाचं आणि अर्ध नराचं शरीर धारण केलं त्याला नारसिंह वपुः असं म्हटलेलं आहे. हे भगवान नारायणांचं विशेषण आहे. संत ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे, पाहे पा भक्तीचे नि आधिलेपणे, दैत्ये देवा आणिले उणे, माझे नृसिंहत्व लेणे जेयाचिये महिमे, तो प्रल्हादुगा मदसाठी घेता बौहे सदा किरीटी, जे मी देयावे ते गोठी तेयाचिये जोडे. प्रल्हाद हा भगवान नारायणांचा अतिशय प्रिय असा भक्त आणि ती भक्ती इतक्या उच्च कोटीची होती की केवळ प्रल्हादाची भक्ती जरी केली तरी देखील ती श्रीहरी विष्णूंना प्राप्त होते, ती श्रीहरी विष्णूंपर्यंत पोचते. आणि त्यामुळे प्रल्हाद आणि भगवान श्रीहरी विष्णू यांच्यामध्ये कुठलाही फरक नाही. भक्त आणि भगवंत यांच्यामध्ये कधीही फरक नसतो, ते एकच असतात, त्यांच्यामध्ये द्वैत असून देखील अद्वैत असतं, असं हे नारसिंह वपू हे नाव सुचवतं. आपणास माहीत असेल, प्रल्हादाचाच पुढचा अवतार म्हणजे राघवेंद्र स्वामी समजले जातात आणि राघवेंद्र स्वामी देखील भगवान नारायणांना अतिशय प्रिय होते. इतके प्रिय होते की राघवेंद्र स्वामींचा मंत्र म्हटल्यानंतर तो भगवान नारायणांपर्यंत पोचत होता. ह्याच्यातून एकच गोष्ट दिसते की परमेश्वराची उच्च कोटीची भक्ती ही भगवंतालाच प्राप्त होते आणि भक्त आणि भगवंत यांच्यामध्ये कुठलाही फरक राहत नाही. पुढचं नाव आहे श्रीमान. श्री आणि मान, जो श्रीने युक्त आहे तो श्रीमान. श्री म्हणजे लक्ष्मी. आता लक्ष्मी ही अनेक प्रकारची आहे. आपण अष्टलक्ष्मी म्हणून लक्ष्मीची आठ रूपं ओळखतोच. आता ही लक्ष्मी आहे ही भगवान नारायणांची अर्धांगिनी आहे, त्यांची पत्नी आहे. चंद्रुतेत चंद्रिका, शंभुतेत अंबिका या न्यायाने जिथे जिथे भगवान नारायण आहे तिथे तिथे लक्ष्मी आहेच. आणि त्याचप्रमाणे नारायणांची जो भक्ती करतो, जो अतिशय मनापासून त्यांची भक्ती करतो, त्याला आपोआपच लक्ष्मीची देखील कृपा प्राप्त होते. त्याला कधीही आयुष्यामध्ये कुठल्याही पद्धतीने कमी पडत नाही. त्याला सर्व काही धन, धान्य, ऐश्वर, आरोग्य प्राप्त होतं. त्यामुळे जे संपत्तीने, अष्टैश्वर्याने आणि लक्ष्मीने युक्त आहे ते श्रीमन नारायण म्हणजेच श्रीमान. भगवान नारायणांचा जो व्यंकटेश्वर अवतार आहे त्याने आपल्या वक्षस्थळी लक्ष्मीला, श्रीदेवीला आणि भूदेवीला धारण केलेलं आहे. या अर्थी देखील श्रीमान हे नाव आलेलं आहे. आणि पुढचं नाव आहे केशवः. केशवः या शब्दाचे तीन अर्थ होतात. पहिला अर्थ होतो ज्याचे केस अतिशय सुरेख आहेत. आपणास तर माहीत आहे भगवान श्रीकृष्णांचे त्याचप्रमाणे भगवान श्रीरामांचे केस अतिशय सुरेख होते असं वर्णन आहे. त्याचप्रमाणे केशव शब्दाचा दुसरा अर्थ असा होतो जो ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तिघांची एकत्रित मूर्ती आहे त्याला केशव म्हटलं जातं. आणि केशव शब्दाचा तिसरा अर्थ होतो केशी राक्षसाचा वध करणारा. या अर्थी केशव हा शब्द आपल्याला विष्णू पुराणामध्ये श्रीहरी विष्णूंना उद्देशून वापरलेला दिसतो. आणि शेवटचं नाव येतं पुरुषोत्तमः. नारसिंह वपुः श्रीमान केशवः पुरुषोत्तमः. पुरुषोत्तम म्हणजे उत्तम असा पुरुष. जो चराचर प्राणीमात्रामध्ये आत्म्याच्या स्वरूपाने विद्यमान आहे त्याला पुरुष म्हणतात, हे तर आपण पाहिलं. सर्व पुरुषांचा उत्तम असा ईश्वर म्हणजे प्रधान पुरुषेश्वरः, त्याचप्रमाणे पुरुषोत्तमः, दोन्ही नावांचा अर्थ एकच आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामधील नावांच्या अर्थासह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.